नमस्कार. संत नामदेव यांच्या समाधीचं हे सहाशे पंच्याहत्तरावं वर्ष. सर्वात आधी त्यांना वंदन करूया. संत नामदेव महाराजांच्या समाधीचं एक वेगळं महत्व आहे. भक्ती मार्गात अनेक श्रेष्ठ संत होऊन गेले, पण नामदेव महाराजांनी ज्या प्रकारे भक्तीचा आदर्श निर्माण केला तो अतुलनीय आहे आणि नामदेव पायरी आजही त्याची साक्ष देते. एखाद्या संतांचं संजीवन समाधी स्थळ म्हणजे एखादी मंदिरासारखी वास्तू असावी अशी आपण कल्पना करतो, पण इथे तर पंढरपूरच्या मंदिराची पायरी हेच समाधीस्थळ आहे. असं का बरं? याविषयी थोडं अधिक जाणून घेऊया. नामदेव संत श्रेष्ठ आहेत. त्यांचं चरित्र अद्भुत आहे. विठ्ठल त्यांचं दैवतच नाही तर विठ्ठल त्यांचा सखा आहे. भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन पार पंजाबपर्यंत पोहोचणारे ते पहिले मराठी संत आहेत. आजही घुमांसारख्या ठिकाणी त्यांची स्मृती जपलेली दिसते. शिखांच्या धर्मग्रंथात त्यांच्या पदांना मिळालेलं स्थान ही एक विलक्षण मानाची गोष्ट आहे. संत नामदेव महाराज आणि त्यांचे गुरु विसोबा खेचर यांच्या नात्याविषयी आपण गुरुपौर्णिमेच्या भागात बोललो होतो. हा भाग तुम्ही पाहिलात का? पाहिला नसेल तर नक्की बघा. त्यांच्या चरित्रात थक्क करणाऱ्या अनेक गोष्टी आहेत. आता हेच पहा ना, मराठी माणूस पुरेशी मोठी स्वप्न पाहत नाही असं अनेकदा म्हटलं जातं, पण नामदेव महाराज यालाही अपवाद ठरतात. ज्याप्रमाणे महर्षी वाल्मिकींनी शतकोटी श्लोकात रामायण रचलं, तशीच रचना मीही करेन अशी त्यांनी प्रतिज्ञा केली. ही प्रतिज्ञा पूर्ण व्हावी म्हणून त्यांच्या घरचे सर्व सदस्यही रचना करू लागले. त्यात अर्थातच त्यांच्या घरी आश्रित असणाऱ्या जनाबाई ह्याही होत्या. मोठं स्वप्न पाहणं आणि ते पूर्ण करण्यासाठी झटणं याचं हे किती सुंदर उदाहरण आहे, नाही का? असं म्हणतात की याप्रमाणे शहाण्णव कोटींची पूर्तता झाली. अर्थात आज उपलब्ध अभंगांची संख्या खूपच कमी आहे, पण मग हा उपक्रम पुढे कोणी हाती घेतला? नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येवोनिया. प्रमाणाची संख्या सांगे शतकोटी, उरले ते शेवटी लावी तुका. तुकाराम महाराज म्हणतात, संत नामदेवांनी मला सांगितलं की मी शतकोटी अभंग रचना करण्याची प्रतिज्ञा केली आहे. त्यापैकी मी शहाण्णव कोटी अभंग केले आहेत, उरलेले चार कोटी अभंग तू कर. म्हणजे तुकारामांच्या अभंग गाथेसमोर प्रेरणा आहे ती नामदेवांची. आज त्यांचे अभंग वाचताना त्यांची थोरवी जाणवत राहते. इतर संतांनीही त्यांच्या अभंगाची गोडी कशी आहे हे सांगितलंय. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, नामयाचे बोलणे नव्हे हे कवित्व, हा रस अद्भुत निरुपम. तुकाराम महाराज म्हणतात, कविता गोमटी नामयाची. तर परिसा भागवत म्हणतात, दुधावरील साय ते मी वानू काय, तैसे गाणे गाय नामदेव.
विठ्ठलावर प्रेम करणं म्हणजे काय हे नामदेव महाराजांच्या अभंगातून आपल्याला कळतं. नामदेव महाराजांनीच आपली व्यथा, आपली म्हणजे तुमची माझी व्यथा एका प्रसिद्ध अभंगात वर्णन केली आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बा न घे. माणिक वर्मा यांनी गायलेला हा अभंग. नामदेव यांचं नावच इतकं सार्थ आहे. त्यांनी आयुष्यभर स्वतः नामस्मरण केलं, इतरांना भक्तीची वाट दाखवली. ते या अभंगातून त्यांची स्वतःची नव्हे तर तुमची माझी समस्या सांगत आहेत. कीर्तनी बैसता निद्रे नागविले. कीर्तनाला बसलो की कधी हलकेच डोळा लागतो कळत नाही. मन माझे गुंतले विषय सुखा. आणि जगण्यात तर मोह टळत नाहीत, म्हणून तर तुझं गोड नाम पण त्याचाही विसर पडतो. हे आपलं दुःख सांगणाऱ्या नामदेव महाराजांना मात्र क्षणभरही परमेश्वराचा विसर पडलेला नाही. त्यांची हिंदी रचना आपण सहसा ऐकलेली नसते, म्हणून आज एक हिंदी रचना ऐकवतो आहोत. खरं तर यात एक गोष्ट किंवा एक प्रसंग सांगितलेला आहे, तुम्हाला नक्की आवडेल. संत नामदेवांचे उत्तर भारतातही अनेक शिष्य होते. त्यापैकीच एक त्रिलोचन नावाचे त्यांचे शिष्य होते. ते जेव्हा जेव्हा त्यांना भेटायला जायचे त्यांना असं दिसायचं की नामदेव काही ना काहीतरी कामच करत आहेत. नामदेव महाराज शिंपी असल्यामुळे कधी कापड रंगवत असायचे, कधी कापडाला आकार देणं सुरू असायचं. बिचाऱ्या त्रिलोचनला प्रश्न पडायचा की हे सतत असे कामात असतात तर प्रभूचं नाव तरी कधी घेतात? आपल्या भक्ताच्या मनातील ही शंका ओळखून नामदेव महाराज त्याला म्हणतात, आनिले कागद काटिले गुडी, आकाशमध्ये भरमियले, पंचजना सिव बात बताउआ, चितुसू डोरी राखियले. पटकन कळत नाही हे, पण कळल्यावर लक्षात येईल की किती गोड आहे. बघा, आनिले कागद, कागद आणले, काटिले गुडी, कापून पतंग बनवला, आकाशमध्ये भरमियले म्हणजे आकाशात उंच उडवला, पंचजना सिव बात बताउआ, तेव्हा मित्रांबरोबर गप्पा सुरू होत्या, पण चितुसू डोरी राखियले. हे सगळं करताना त्याचं लक्ष पतंगाच्या दोरीवरून अजिबात हललं नाही. आपण सगळेच रोजच्या आयुष्यात अनेक गोष्टी करत असतो, पण आपलं चित्त मात्र आपल्या प्रिय गोष्टीकडे लागलेलं असतं. नामदेव महाराज म्हणतात, अरे त्रिलोचना, तसेच मला विठ्ठल नाम प्रिय असल्याने मी काहीही करत असलो तरी माझे विठ्ठल चरणी लागलेले लक्ष ढळत नाही.
नामदेवांनी आपल्या रसाळ अनुभूती संपन्न वाणीने भक्तिभावाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून भागवत संप्रदाय वाढवला. हेच कार्य त्यांनी उत्तर हिंदुस्थानात, विशेषतः पंजाबात तेथल्या लोकांना कळणाऱ्या हिंदी भाषेत केलं. भक्तीने मुक्ती ही कोणाही व्यक्तीला सुलभ व त्याच्या आटोक्यातली गोष्ट असल्याचं पटवून देऊन आत्मोद्धाराचा राजमार्ग तिकडे खुला केला व त्याची वाटचाल कशी करावी हे तिकडच्या मोठ्या शहरातच नव्हे तर खेडोपाडी प्रचार करून त्यांच्यात सुमारे वीस वर्ष वास्तव्य करून दाखवूनही दिलं. नामदेवांनी उपदेशिलेल्या भक्तिमार्गाने चालणारा मोठा अनुयायी वर्ग तिकडे आहे. श्री नामदेव संप्रदायी लोक आहेत. श्री नामदेव रायांची स्मृती मंदिरं आजही आहेत. ती आज सातशे वर्ष आदराने आणि अगदी भक्तिभावाने चालू ठेवली आहेत. यावरूनच त्यांच्या शिकवण व प्रभावाची कल्पना येईल. आणि आयुष्याच्या उत्तरार्धात ते पुन्हा विठ्ठलाच्या ओढीने पंढरपूरला आले. ऐंशी वर्षांचं दीर्घायुष्य त्यांना लाभलं. त्यातला प्रत्येक क्षण विठ्ठलालाच समर्पित होता. विठ्ठलाशी ते कसे एकरूप झाले होते याचं सुंदर वर्णन त्यांनी ह्या अभंगात केलं आहे. अभंग इतका गोड आहे की तुमच्या समोर तो ठेवल्याशिवाय खरंच राहवत नाहीये. तू अवकाश मी भूमिका, तू लिंग मी साळुंका, तू समुद्र मी द्वारका, स्वये दोन्ही. ते म्हणतात, तू आकाशासारखा विशाल आहेस तर मी भूमिका म्हणजे भूमी आहे. तू मला व्यापून उरला आहेस, तू शिव आहेस तर मी तुझी मुद्रा असणारी, तुझी खूण म्हणून ओळखली गेलेली साळुंकी. तू वृंदावन मी चिरी, तू तुळशी मी मंजिरी, तू कृष्ण मी रुक्मिणी स्वये दोन्ही. तू वेद मी स्तविता, तू शास्त्र मी गीता, तू गंध मी अक्षता स्वये दोन्ही. नामा म्हणे पुरुषोत्तमा स्वये जडलो तुझ्या प्रेमा, मी कुडी तू आत्मा स्वये दोन्ही. अशा प्रकारे जे विठ्ठलाशी एकरूप झाले आहेत त्यांना आता वेगळी मुक्ती काय हवी असणार? पण नामदेव महाराज इथेही आपल्याला चकित करतात. त्यांनी विठ्ठलाकडून काय मागून घेतलं तर असं ठिकाण की जिथे तुझ्या भक्तांची चरणधूळ माझ्या मस्तकी मला मिरवता येईल. म्हणून त्यांचे समाधीस्थळ एखादे मंदिर नाही तर नामदेव पायरी आहे. नामदेव महाराजांच्या सोबतच त्यांच्या कुटुंबियांनी व संत जनाबाई यांनी सुद्धा याच ठिकाणी समाधी घेतली असं मानण्यात येतं. म्हणून त्यांच्याही प्रतिमा या पायरीवर आहेत. असं म्हणतात की त्यांच्या कुटुंबातील फक्त लाडाई ही सून त्यावेळी प्रसूतीसाठी आपल्या माहेरी होती, म्हणून तिला या समाधी प्रसंगाची माहिती नंतर कळली. तिच्या अपत्याच्या निमित्ताने नामदेवांच्या वंशातील ही भक्ती मालिका सुरू राहिली. नामदेवांचं घर आजही केशीराज मंदिराच्या रूपानं पंढरपुरात पाहायला मिळतं. आपल्या भक्तीने ते जणू पंढरपूरचे वतनदार झाले आहेत.
आषाढीच्या वारीत सुद्धा या संदर्भात एक सुंदर प्रथा आहे. वेगवेगळ्या संतांच्या पालख्या वारीच्या निमित्तानं पंढरपूरला येतात. पंढरपुरातून बाहेर जाणारी मात्र एकच पालखी असते, ती संत नामदेवांची. वाखरीला म्हणजे पंढरपूर आधीच्या मुक्कामी संत नामदेव महाराजांची पालखी जाते, सर्व संतांचे स्वागत करते आणि त्यांना पंढरपुरी घेऊन येते. या प्रथांच्या निमित्ताने संतांचे अस्तित्व पुन्हा एकदा अधोरेखित होत असते. नामदेव महाराजांच्या समाधीचे हे सहाशे पंच्याहत्तरावे वर्ष आहे. ही फार मोठी ऐतिहासिक घटना आहे आणि या निमित्ताने आपण संत नामदेव महाराजांच्या कार्याचा जास्तीत जास्त परिचय करून घ्यायला हवा, नाही का? याच विचाराने आजच्या भागामध्ये त्यांच्या विविधांगी व्यक्तिमत्वाचे काही पैलू आपल्यासमोर मांडले. Eternal मराठी या रविवारी प्रकाशित होणाऱ्या आपल्या नवीन सदरामध्ये सुद्धा आपण अशाच प्रकारे संत वाङ्मयाचा आढावा घेण्याचा सध्या प्रयत्न करतो आहोत. आपण तेही सदर नक्की पाहावं आणि अर्थात आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि असेच वेगवेगळे विषय पाहण्यासाठी madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.